नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, खरंच आता नेमकी काय आहे अपडेट, चला शेतकरी मित्रांनो, घेऊया संपूर्ण अपडेट जाणून. गेल्या 5 ते 6 महिन्यापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा हप्ता आणि म्हणजे शेतकरी मित्रांनो, PM किसानचा हप्ता मिळून 1 महिना होऊनही अद्याप या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. शिवाय 1 मार्च पूर्वी या आर्थिक वर्षातील निधी वितरित होणे आवश्यक असताना या योजनेचा हप्ता नेमका कधी वितरित होणार आहे, असे प्रश्न शेतकरी विचारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकीकडे सरकार या योजनेबाबत म्हणत आहे की या योजनेमध्ये 6,000च्या ऐवजी 9,000 रुपये देणार आहेत, मात्र ही आहेत हेच हप्ते वेळेवर नाही, जे आहे ते हप्तेच वेळेवर नाही नसल्याचे चित्र आहे. PM किसान हप्त्याचे वेळी नमोचा हप्ता 1 मार्च नंतर मिळणार, मात्र आता मार्च संपत आला असताना अद्याप कोणतीही हालचाल सरकारकडून दिसून येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, परिणामी या 31 मार्च पूर्वी हा हप्ता मिळणे आवश्यक होतं, पण शेतकरी मित्रांनो, सध्या तरी अशी परिस्थिती नाही. या सर्व चिंतेने शेतकरी अडकला आहे. दुसरीकडे लाडकी बहीण योजना राबवत असताना इतर योजनेचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात जात असल्याचा आरोप आहे. या अनुषंगाने अनेक योजनेचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्यातच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळालेला नसल्याचे शेतकरी या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. कारण यापूर्वी PM किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे दोन्ही सोबत मिळालेले होते. मात्र यावेळी PM किसानचा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर आला, मात्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यानंतर येणार असल्याचे सांगण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, आता आर्थिक वर्षातील दायित्व दरम्यान 31 मार्च पूर्वीच या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित होणे आवश्यक होतं. पण शेतकरी मित्रांनो, परंतु अद्याप देखील अशी चिन्हे दिसून येत नसल्याचे चित्र आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 31 मार्चसाठी केवळ 4 दिवस शिल्लक असून तत्पूर्वी याबाबतचा GR निर्मित करण्यात आलेला नाही. मग या आर्थिक वर्षातील नियोजनाचे काय होणार? तर शेतकरी मित्रांनो, असा प्रश्न उपस्थित होता. या आर्थिक वर्षातील दायित्व याच आर्थिक वर्षात वितरित होणे गरजेचे आहे. मग पुढील 4 दिवसांमध्ये सरकार निधी वितरित करण्यात कसा असहाय्य सवाल आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.